मानवी जन्म मिळाला अनमोल, हो हो, मानवी जन्म मिळाला अनमोल, मुखाने हरिनाम गाऊया. वारी पंढरीची, वारी पंढरीची, वारी पंढरीची एक धाव तरी करूया. वारी पंढरीची एक धाव तरी करूया. वारी पंढरीची, वारी पंढरीची, वारी पंढरीची एक धाव तरी करूया. वारी पंढरीची एक धाव तरी करूया. नाते गोते मोह माया सोडून सदा राहू विठूच्या चरणी. नाते गोते मोह माया सोडून सदा राहू विठूच्या चरणी. टाळवीना घेऊन हाती, हो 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 हो, टाळवीना घेऊन हाती हरिनाम गाऊया. वारी पंढरीची, वारी पंढरीची, वारी पंढरीची एक धाव तरी करूया. वारी पंढरीची, वारी पंढरीची, वारी पंढरीची एक धाव तरी करूया. वारी पंढरीची एक धाव तरी करूया. मानवी जन्म मिळाला अनमोल, मानवी जन्म मिळाला अनमोल, हरिमुखाने गाऊया. वारी पंढरीची, वारी पंढरीची, वारी पंढरीची एक धाव तरी करूया. वारी पंढरीची, वारी पंढरीची, वारी पंढरीची एक धाव तरी करूया. वारी पंढरीची एक धाव तरी करूया. कार्तिक एकादशीला, आषाढी कार्तिक एकादशीला भक्त जाते पंढरीच्या वारीला. आषाढी कार्तिक एकादशीला भक्त जाते पंढरीच्या वारीला. विठ्ठल विठ्ठल मंत्र बोलूने, हो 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 हो, विठ्ठल विठ्ठल मंत्र बोलूने, विठ्ठल विठ्ठल मंत्र बोलूने आनंद मनाला घेऊया. वारी पंढरीची, वारी पंढरीची, वारी पंढरीची एक धाव तरी करूया. वारी पंढरीची, वारी पंढरीची, वारी पंढरीची एक धाव तरी करूया. मानवी जन्म मिळाला अनमोल, मानवी जन्म मिळाला अनमोल, हरिनाम मुखाने गाऊया.
वारी पंढरीची, वारी पंढरीची, वारी पंढरीची एकदा तरी करूया. वारी पंढरीची एकदा तरी करूया. वारी पंढरीची, वारी पंढरीची, वारी पंढरीची एकदा तरी करूया. पांडुरंग माझ्या राहो सदा हृदयी, जिथे जावो तिथे दिसो ठाई ठाई. पांडुरंग माझ्या राहो सदा हृदयी, जिथे जावो तिथे दिसो ठाई ठाई. ही दासी हात जोडुनी, ही दासी हात जोडुनी, सदा विठ्ठल चरणी राहूया, सदा विठ्ठल चरणी राहूया. वारी पंढरीची, वारी पंढरीची, वारी पंढरीची एकदा तरी करूया. वारी पंढरीची, वारी पंढरीची, वारी पंढरीची एकदा तरी करूया. मानवी जन्म मिळाला अनमोल, मानवी जन्म मिळाला अनमोल, मुखाने हरिनाम गाऊया. वारी पंढरीची, वारी पंढरीची, वारी पंढरीची एकदा तरी करूया. वारी पंढरीची एकदा तरी करूया. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, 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 विठ्ठल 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 विठ्ठल.